नमस्कार मंडळी, Rameshwari Yerme यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आनंददायी शनिवार उपक्रमाअंतर्गत येत्या शनिवारी म्हणजेच दिनांक 14 सप्टेंबर 2024 रोजी कोणकोणते उपक्रम घ्यायचे, त्याचप्रमाणे याचा कृती आराखडा कशा प्रकारे असणार आहे याबद्दल सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत. जर आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. या शनिवारी अर्थातच दिनांक 14/9/2024 रोजी आपण कोणते उपक्रम घेऊ शकतो याची थोडक्यात माहिती बघूया. वेळ आहे 9 ते 9:30 आणि पहिली तासिका आहे आनंददायी परिपाठ. तर यामध्ये इयत्ता पहिली आणि दुसरीसाठी पहिली तासिका आहे विविध शारीरिक हालचाली. यामध्ये हात, पाय, मान, कंबर यांना शारीरिक हालचाली होतील अशा छोट्या छोट्या व्यायाम प्रकारांना घ्यायचं आहे. तिसरी आणि पाचवीसाठी पहिली तासिका डंबेल्स कवायत घ्यायची आहे. डंबेल्स कवायतीच्या 3 प्रकारांचा यामध्ये समावेश करायचा आहे. सहावी ते आठवीसाठी पहिली तासिका संगीत कवायत आहे. यामध्ये संगीताच्या तालावर विविध प्रकारचे लेझिम प्रकार घ्यायचे आहेत. 9:30 ते 10 दुसरी तासिका कृती व खेळांवर आधारित शिक्षण. इयत्ता पहिली व दुसरीसाठी हाताच्या बोटांचे ठसे कागदांवर विविध आकारांमध्ये उमटवून घ्यायचे आहेत. तिसरी व पाचवीसाठी उपक्रम आहे फिंगर पपेट. तर यामध्ये बिया, दगड, विविध किंवा इतर वस्तू यांचा समावेश करायचा आहे आणि अक्षर म्हणा किंवा भौमितिक आकार यांच्या आकारामध्ये त्या बिया किंवा दगड व्यवस्थित लावायचे आहेत. विद्यार्थ्यांकडून या सर्व कृती करून घ्यायच्या आहेत. सहावी ते आठवीसाठी उपक्रम आहे काड्यांपासून शोभेच्या वस्तू बनविणे. तर विद्यार्थ्यांना बनवून दाखवायचं आहे आणि त्यांच्याकडून विविध वस्तू बनवून घ्यायच्या आहेत. तिसरी तासिका 10 ते 10:30पर्यंत आहे व्यक्तिमत्व विकास. तर यामध्ये शालेय दप्तर, काळजी व स्वच्छता हे इयत्ता पहिली ते दुसरीसाठी हा उपक्रम घ्यायचा आहे. यामध्ये शाळेचे दप्तर नीटनेटके कसे ठेवायचे, त्याची काळजी कशी घ्यायची, त्याची स्वच्छता कशी ठेवायची याबद्दल माहिती विद्यार्थ्यांना सांगायची आहे. तिसरी ते पाचवीसाठी उपक्रम आहे आरोग्य माझी दिनचर्या. तर यामध्ये विद्यार्थ्यांना आरोग्याचं महत्त्व समजावून सांगायचं आहे.
सहावी ते आठवीसाठी उपक्रम आहे आरोग्य, चांगल्या व वाईट सवयी, आत्मपरीक्षण, निरीक्षण व समुपदेशन. यामध्ये चांगल्या व वाईट सवयी कोणत्या याबद्दल सविस्तर मार्गदर्शन करायचं आहे. आत्मपरीक्षण कसं करायचं ते सुद्धा विद्यार्थ्यांना समजून सांगायचं आहे आणि त्यांच्याकडून करूनसुद्धा घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे निरीक्षण व समुपदेशन पण शिक्षक करतील. पुढची तासिका 10:30 ते 11पर्यंत 21व्या शतकातील कौशल्य. यामध्ये पहिली आणि दुसरीसाठी पहिला उपक्रम आहे संवाद कौशल्य, कुटुंबातील व्यक्ती माहिती सांगणे. यामध्ये विद्यार्थ्यांमध्ये संवाद कौशल्य घडला पाहिजे याकरिता त्यांच्या कुटुंबात कोण कोण आहेत याबद्दल त्यांच्याकडून माहिती वदवून घ्यायची आहे. इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी उपक्रम आहे संवाद कौशल्य, मित्र व मैत्रीण, नातेवाईक माहिती सांगणे. तर विद्यार्थ्यांकडून संवाद कौशल्य घडवून आणायचं आहे. याकरिता त्यांचे मित्र किंवा मैत्रीण, त्याचप्रमाणे नातेवाईक यांबद्दल त्यांच्याकडून माहिती काढून घ्यायची आहे किंवा त्यांना बोलते करायचे आहे. सहावी ते आठवीसाठी उपक्रम आहे संवाद कौशल्य, चर्चा, वादविवाद, मोबाईल चांगला की वाईट या विषयावर चर्चा घडवून आणायची आहे विद्यार्थ्यांकडून. 11 ते 11:45 मध्यांतर आहे. त्यानंतर 11:45 ते 12:30 ही सर्वात शेवटची तासिका असणार आहे. यामध्ये पहिली ते दुसरीसाठी पहिला उपक्रम आहे खेळ व शर्यती. लघु खेळ, विविध प्रकारचे खेळ विद्यार्थ्यांकडून घ्यायचे आहेत. यामध्ये तळ्यात मळ्यात अशा प्रकारचे खेळ विद्यार्थ्यांकडून खेळून घ्यायचे आहेत. त्यानंतर तिसरी ते पाचवीसाठी तासिका आहे तीन पायांची शर्यत. हा आनंददायी खेळ विद्यार्थ्यांना खेळायला लावायचा आहे. सहावी ते आठवीसाठी आहे रस्सीखेच. हा खेळ तर आपणा सर्वांच्या परिचयाचाच आहे आणि अतिशय मनोरंजकसुद्धा आहे. तर अशा प्रकारे हा सर्व कृती आराखडा तयार करण्यात आलेला आहे. तर कशी वाटली आपणाला ही माहिती? दिलेले उपक्रम आपण या 14 तारखेला आपल्या शाळेवर घेऊ शकता. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.